शुभ सकाळ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मी शुभांगी आणि खूप खूप शॉक स्वागत तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये, आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर गणपती बाप्पांचं सर्वांच्या घरी छान आगमन झालेलं आहे आणि सकाळी सकाळी मिस्टरांनी छान गणपती बाप्पाला हार घातला, दिवा लावला, नमस्कार केला. सकाळी कसं त्यांना घाई असते ना, मग त्यांच्या पद्धतीने ते पूजा करतात आणि नंतर मग आमचं चालतं निवांत. तर त्यांनी गणपती बाप्पासमोर दिवा लावला आहे आणि देवघरात पण त्यांची देवांना आंघोळ वगैरे घालून पूजा वगैरे झालेली आहे. घालणं, छान पूजा करणं, ते पूजा करतात, पण मी ते गेल्यानंतर मी परत येणार देवांना हार वगैरे घालणं वगैरे करते. आणि इथे हे बघा, नेहमीप्रमाणे आज सोमवार आहे तर ओम नमः शिवायचा मंत्र चालू आहे. इकडे आहे प्रसादाची खडी साखर ठेवलेली. आणि इकडे आहे श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु, दत्तात्रेय महाराजांचा सुंदर असा फोटो. ते नवनाथांची गुरुचरित्राची फोटो ठेवलेला आहे. तर चला, इथे मस्तपैकी मिस्टरांच्या टिफिनसाठी ना सुक्या वालाच्या शेंगा केल्या होत्या. मिस्टरांना अशा सुक्या शेंगा फार आवडतात. लाल मिरचीमध्ये बनवल्या होत्या मी. रेसिपी काही पूर्ण तुम्हाला शेअर केली नाही. मिस्टरांचा डबा भरून दिला, मिस्टरांचा नाश्ता झाला. आता तेजसचा डबा पण भरून ठेवते, म्हणजे मग एका वेळेस किचन आवरता येईल, कारण किचनवर सर्व पसारा पडलेला आहे अजून. मग स्वयंपाक झाला की किचन आवरून घेता येतो आणि मग सकाळी सकाळी लगेच एवढं आवरणं शक्य होत नाही. तर अजून बाकीच्या पोळ्या करायच्या आहे, तर पोळ्या करते, तेजसचा डबा भरते आणि बाकीचं दाखवते तुम्हाला काय काय केलं ते. चला तर मग. तर इथे तेजसला आणि रोहिणीला मी मस्तपैकी ना तांदळाचे धिरडे बनवले नाश्त्यासाठी. हे तांदळाचे धिरडे खूप छान लागतात. रेसिपी काही शेअर केली नाही, त्याची रेसिपी दाखवेल तुम्हाला नंतर मी.
खाऊन घे ना ते खा.
तर हे तांदळाचे धिरडे आणि याच्यासोबत खोबऱ्याची चटणी केली आहे. हे बघा, हे तांदळाच्या धिरड्यांचं पीठ आहे, ही खोबऱ्याची चटणी.
अगं चमचा चमचा येतो.
तर खूप छान नाश्ता होतो. तर गरमागरम धिरडे आणि चटणी केली.
तर इथे रोहिणीने मस्तपैकी ना गुळा टाकून येणार रताळाचे काप केले आम्हाला उपवासासाठी. हे बघा खूप छान लागतात हे गुळाचे काप. तर रोहिणी गुळाचे काप करत होती तोपर्यंत आमची पूजा वगैरे आरती वगैरे झाली. नंतर आम्ही फराळ केलं. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर गणपती बाप्पा आलेले, गणपती बाप्पा मोरया. गिरू पण म्हणते गणपती बाप्पा मोरया. आणि आज आहे ना गौरी गणपतीचं कार्यक्रमाला आम्ही चाललेलो आहे. काल गौरींचं आगमन झालं आणि आज गौरी जेवणार आहे. तर माझ्या मैत्रिणीचं आमंत्रण आलं, तर गौरी गणपतीच्या हळदी कुंकाला यात आहे. तर मी चालली आहे माझ्यासोबत आणि रोहिणी आणि गिरिजा पण आहे. आवरलं का गं तुम्ही? अरे बघा इथे रोहिणी आणि इथे पिल्लू. आणि हे बघा गिरिजाचे ना केस कापून आणले. तर गिरिजाचे केस खूप मोठे झाले होते, त्याच्यामुळं ना खूप वळवळ करायची आणि कानामध्ये ना मग ती खूप चिडचिड करायची. तर केस कापून आणले तर ती आता शांत झाली. गिलू जायचे आपल्याला, चल हाय कर. हां हाय हां हाय चला. गिरूने पण हाय केलं. तर रोहिणी, पिल्लू, गिरू, हे बघा गिरू आणि ही मी. चला रोहिणी, पिल्लू, गिरू चला पटपट. हे बघा चाललंय मस्त हळूहळू. अगं पप्पा यायचा टाईम झाला पिट्टू. चला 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 आगे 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 आगे. तर आता ना संध्याकाळचे ना साडेपाच वाजलेले आणि मिस्टर सहा वाजता येतात कामावरून ना. तर म्हटलं ते याच्या आतमध्ये पटकन जाऊन येऊ आपण, कारण कसं मग ते आले की त्यांना चहा पाणी वगैरे द्यावा लागतो. आता गिरूबाई चाललंय हळूहळू आणि चाललोय आम्ही मस्तपैकी हळदी कुंकाला गौरी गणपतीच्या. मळ्यात चल ना इथे आमचं शेरू आहे. हे बघा हा शेरू आंघोळ नाही केली वाटतं, तुझा वास येतोय. ही बघ ही गिरू आहे आणि ही बघ हिरोईन आहे बरं का.
आजारी का तो? ही बघ इथे तुझा आजार समजायचा बा त्याची मंडळी आजारी का काय तो?
बघ गिरूची बायको बरं का. कोणा कसं वाटतं
हे शेरू, हाय बेबी.
शेरू
तो पाहतो बघ माझ्या कसा.
कुतू जाते का?
शेरूची बायको बरं काही वहिनी म्हणायचं तिला, वहिनी
वहिनी म्हणायचं बरं का मला.
ही बघ ही गिरू आहे, गिरू गिरू ही शेरू, शेरू ही गिरू.
गिरू कोण आहे का?
शेरू.
बाय शेरू, बाय.
हात धुवून देते. तर हा शेरू आहे आणि याच बिल्डिंगमध्ये ना आम्ही पहिले राहायचो. इथे माझा फ्लॅट आहे, तिथे मी हळदी कुंकाला आली आहे. तर आज मी आमच्या फ्लॅटचं शूट काही तुम्हाला दाखवत नाही, तो ब्लॉग मी नंतर बनवेल, कारण आज जरा घाई होती, त्यामुळं आज फक्त हळदी कुंकाचं शूटिंग मी केले. तर चला मग हळदी कुंकाला गौरी गणपतीच्या.
कॅमेरा ऑन नव्हता बरं का. नमस्कार, मस्त आहे, तुम्ही कशा आहे?
नमस्कार, कशा आहे? मजेत.
छान दिसताय.
हो, आमच्याकडे गौरी आल्या.
अरे वा वा, खूप छान खूप छान डेकोरेशन केलं, मस्त केलं,
वाव, किती सुंदर आहे.
चला वाढलंय लगेच.
छान डेकोरेशन केलं बरं का ताई.
अहो काही नाही, साधं केलं बस.
बरं आहे बरं आहे, छान आहे छान आहे, मस्त आहे. एवढं करायचं एवढं काही सोपं आहे का? गौरी गणपतीचं डेकोरेशन.
तुम्हाला वाढते मग.
तर ह्या कुलकर्णीताई आणि त्यांचा मुलगा योगेश होता. तर ह्याच बिल्डिंगमध्ये आम्ही राहायचो. आमच्या दोघींची छान मैत्री होती आणि त्यांच्या घरी दरवर्षी गौरी गणपती असतात. ब्राह्मण आहे त्या ताई. तर त्या सर्व्हिस करायच्या, पण वेळेत वेळ काढून त्या दरवर्षीपासनं म्हणजे परंपरागतच त्यांच्याकडे गौरी बसतात ना, तर मग त्या दरवर्षी गौरींचं आगमन त्यांच्याकडे मोठ्या उत्साहाने होतं. तर त्यांचा फोन आलेला, मेसेज आलेला, तर आम्ही त्यांच्याकडे गौरी गणपतीसाठी आलेलो आहे. तर आता रोहिणीने हळदी कुंकू लावलं आणि रोहिणी गौरींची ओटी वगैरे भरती आहे, कारण ह्या गौरी म्हणजे सुवासिनी असतात आणि त्यांची ओटी वगैरे भरण्याची प्रथा आहे. तर आता रोहिणीना दर्शन वगैरे केलं आणि रोहिणी दोन्ही गौरींचं ओटी भरण करते. तर बघा खूप छान डेकोरेशन केलं होतं त्यांनी. आणि या गौरींसाठी ना सर्व आपण दिवाळीला जसं हळदी फराळाचं वगैरे करतो, घर आवरतो, कपडे वगैरे धुतो, तशी सर्व तयारी ह्या गौरींना करावी करायची असते. आणि ह्या दरवर्षी करतात त्या. मी जेव्हापासून फ्लॅटमध्ये राहायला आले तेव्हापासून बघते की कुलकर्णी त्या दरवर्षी गौरींचं करतात. तर एका गौरीची ओटी रोहिणीने भरली, तर दुसरी ओटी दुसरी रो श्रुतीने भरली, कारण त्यांचं भरपूर महत्त्व वगैरे आहे. तर श्रुतीने पण ओटी भरली आणि भक्तिभावपूर्वक नमस्कार गौरीला केला.
हम्म.
गिलू बाप्पा कर, जय जय बाप्पा, जय जय बाप्पा,
हा बेटा, जे जे बाप्पा आहे.
बाप्पा आहे. तर हे बघा, हे गौराईंचं डेकोरेशन मी परत एकदा तुम्हाला दाखवते. तर खूप छान दोन्ही गौरी बसवलेल्या होत्या आणि त्यांच्या बाजूला सुंदर फुलांचे हा हा हारांचं डेकोरेशन केलं होतं. गौराईंच्या गळ्यामध्ये सुंदर हार घातले होते फुलांचे आणि सर्व दिवाळीचं फराळाचं इथं व्यवस्थित करून ठेवलेलं होतं. आणि बरंच डेकोरेशनचं साहित्य, फुलं फळं फुलं यांची मांडणी केलेली होती. आणि गौरीला गेल्यानंतर आहे ना हळदी कुंकू लावणं, अक्षता, फुलं वगैरे वाहून नमस्कार करतात आणि गौरींची ओटी भरण्याची प्रथा आहे. तसंच ह्या गौराईंचं एवढं महत्त्व आहे, जर त्यांना आपण काही नवस कबूल केला आणि भक्तिभावपूर्वक आपली श्रद्धा जर असेल तर ती गौराई निश्चितच पूर्ण करतं, असं आम्हाला कुलकर्णी त्यांनी याच्या अगोदर पण भरपूर वेळेस सांगितलेलं आहे.
पाच मिनिटात येतो.
ते ह्या कुलकर्णी ताई आहे, त्यांच्याकडे आम्ही गौरी गणपतीच्या हळदी कुंकाला आलेलो आहे.
कुलकर्णी मावशींकडे.
ताई, किती दिवसापासून करता तुम्ही गौरी गणपतीचं?
हो हो हो.
आठ दिवस झाले. म्हणजे वर्षा आमच्या पूर्वजांपासून आहे, किती पिढ्या म्हणजे आधीच्या पिढ्यांपासून आहे.
आणि म्हणजे किती वर्षापासून? हां.
वहिनीला घ्या.
हो ना, हिला घे.
हम्म.
हा कसं
आणि कसं वाटतं गौरी गणपती आता, कसं वाटतं?
एकदम घर भरलेलं, माहेरी आल्या ना.
हो ना.
आज चेहरा एकदम हा खुल्ला आहे त्यांचा.
हो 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 ना.
उद्या आपोआप चेहरा उतरेल. हम्म.
आणि म्हणजे येता कधी, जाता कधी, काय महत्व आहे त्यांचं?
म्हणजे अडीच दिवसाचं माहेर असतं त्यांचं.
हो का?
हम्म.
कधी आल्या त्या?
काल आल्या सकाळी बाराच्या आत.
हो का?
आता उद्या विसर्जन.
आणि म्हणजे गणपती आल्यानंतर किती दिवसांनी येता?
तिसऱ्या दिवशी, ह्या वेळेस चौथ्या दिवशी आल्या.
हो का? अकरा दिवस गणपती म्हणून ना?
हो, आमचं मग गणपती विसर्जन उद्याच असतं ग महालक्ष्मींबरोबर.
हो ना. आणि काय काय तयारी करावी लागते?
सगळं फराळ, दिवाळीसारखं फराळ वगैरे सगळं, घरात सगळी साफसफाई.
म्हणजे दिवाळी जसं आपण करतो तसं.
हो, सगळं कपडे वगैरे सगळे धुवून.
म्हणजे जसा आनंद दिवाळीला असतो तसाच गौरी गणपती आल्यानंतर पण आनंद असतो.
हो. हम्म.
आणि तुम्हाला कसं वाटतंय गौरी तुमच्या घरी आलाय?
एकदम छान.
प्रसन्न दिसताय तुम्ही पण, अगदी प्रसन्न दिसताय गौरींप्रमाणे.
मग
थकल्यामुळे थोडं कामाची दगदग झाली असेल.
हो, थकले. माझा म्हणजे मी काही मेकअपच केला नाही. <laughs>
कामच एवढं असतं.
हम्म.
कुणाला लावायची बायको?
काही अजून आम्ही लवकर पण आलो, इकडे जायचं होतं ना, हिच्या मम्मीने सांगितलं तर लवकर या म्हणून मग तुम्हाला कॉल केला, आवरलाय का?
हम्म. हो ना.
आणि मग लगेच आम्ही इकडे निघून आलो.
मग थोडं थोडं जेवण केलं असतं.
नाही नाही, आता आहे ना त्यांचा फोन पण आला नेमका की या घरी, काही नाही जेवायचं काही नाही.
बरं. कुंकू लावला का तुम्हाला?
हो हो, लावला लावला.
प्रसाद घेतला?
आम्हीच लावलं, आम्हीच लावलं हळदी कुंकू.
नाही नाही ना, ती लावेल ना, थांबा मी सांगते. ते प्राजक्ता.
ही कुलकर्णी त्यांची सुनबाई आहे प्राजक्ता, तिने आम्हाला हळदी कुंकू वगैरे लावलं आणि प्रसाद दिला. तसंच त्यांच्याकडे जेवायला पण होतं, पण आम्ही जेवण वगैरे काही केले ती केले नाही तिथे, कारण मिस्टर घरी येणार होते, तेरस येणार होते येणार होता, त्याच्यामुळे आम्ही लवकर निघून आलो तिथनं. पप्पांचा फोन होता का?
गिरिजा, प्रसाद घे ना.
गिरू प्रसाद बेटा, प्रसाद प्रसाद.
ए प्रसाद देते, ए बी प्रसाद आहे, प्रसाद देता येते.
तिला लावायचं राहील कुंकू, लावू का?
हो, लावा ना.
हो लाव लाव, तिघी जणी झाले ना.
पाहुणा लावू तुला? हो लावा. अशी पाहते.
होऊन घेते तोंडात लावून घे.
नमस्कार करते हा.
अगं असू दे.
नाही
सुखंड सौभाग्य.
नाही नाही नाही.
तर इथे मी हे बघा खाली क्षत्रिय ताईंकडे पण आली हळदी कुंकाला गौरी गणपतीच्या. त्यांनी पण खूप छान डेकोरेशन केलेलं आहे मस्तपैकी. मध्ये गणपती बाप्पा आणि हे बघा दोन्ही बाजूला दोन गौरी.
थांबते वर.
तर कुलकर्णी ताईंकडे हळदी कुंकू घेतल्यानंतर मी वरती आमचा घर आहे, फ्लॅट आहे, अकरा नंबर फ्लॅट नंबर आहे आमचा. तर तिथे जाऊन आमच्या भाडेकरणीला भेटून आले. तिथलं शूट मी काही तुम्हाला दाखवणार नाही.
दाखवलं नाही आज, सॉरी. तर तो ब्लॉग मी नंतर स्पेशल बनवल, कारण ते घर माझं खूप महत्त्वाचं आहे. हे घर माझं किती मोठं असलं ना तरी माझ्या नजरेत ते घर पण तितकंच महत्त्वाचं आहे. तो मी स्पेशल ब्लॉग बनवला आणि तुम्हाला नक्की दाखवाल एक दिवस. ते बघा, या क्षत्रिय त्यांनी पण खूप छान डेकोरेशन केलं होतं आणि छान सजावट वगैरे, फुलं, लायटिंग. कुलकर्णी त्यांनी पण फुलं, लायटिंग वगैरे सगळं केलेलं होतं. तसंच क्षत्रिय त्यांनी पण छान सजावट वगैरे केलेली होती. तिथे पण आम्ही हळदी कुंकू वगैरे घेतलं, प्रसाद घेतलं आणि थोड्या इकडच्या तिकडच्या गप्पा मारल्या. छान केलं बरं आहे का?
हा, बरं आहे ना.
लय शांत बसलं मी एवढं.
आता नाही जात, नाही आता नाही जात का कुठं का याला?
हं? नाही नाही, यांनी जाऊन दिलं नाही हो, जाऊ दे आता. केवढं केलं तरी पूर्ण होतं का संसाराचं?
बँकेत होते पहिले, या बँकेत होते पहिले.
तुम्ही किती वर्षापासून करता?
मुलांनी केलं. मला आता एक वर्ष झालं.
म्हणजे पहिलं दुसरं वर्ष आहे?
हे दुसरं वर्ष आहे.
अरे वा.
हो, मला वेगन व्रत झाले.
आणि का बरं वाटलं करावं तुम्हाला हे व्रत, का बरं करावं लागतं?
हे म्हणजे माझ्या घरात आहे.
श्रद्धा बसली का?
नाही नाही, माझ्या सासूकडे आहे हे.
अच्छा, सासूबाई करता.
हा, वडिलोपार्जित म्हणतात ना तसं आहे.
मग मग आता सासूबाई कुठे राहिला?
पुण्याला. पण पण ते गेलेच नाही ना मग.
तिला द्या आणखी थोडस.
हो का, बरं आहे बरं आहे.
आम्ही इथंच मामांकडेच होतो, मग आता आम्ही स्वतः सेपरेट झालो.
मग आता सासूबाईंनी तिकडे बसवलंय का?
नाही, ती
त्या सासूबाई ना, त्या
हां
नाशिक बसवत आहे फक्त.
नाही काय करत, ते वारले ना सासरे, मग याला सौभाग्य कोणतरी लागतं ना, ते एकटेच आहे.
हां का? हां हां हां, बरं आहे बरं आहे, छान आहे छान आहे.
मग मीच करते.
कसं वाटतं केलं मस्त?
खूप छान, असं म्हणजे ते सांगूच शकत नाही.
हा ना,
असं वाटतं आपल्या घरात कोणतरी आलंय.
हा ना. आणि काय काय तयारी केली आहे त्यासाठी तुम्ही?
आम्ही फराळ केला छान छान, सगळा फराळ बनवला, दिवाळीचा फराळ बनवला, गोडाधोडाचा नैवेद्य, पुरणपोळी, सगळं फळं बिळं आणले.
आपण दिवसभर खूप थकतो, पण असा एक उत्साह असतो आहे ना, एनर्जी येते.
खूप एनर्जीच असते पावर. ये ग परत.
छान केले मस्त.
तुला लावू कुंकू? लावलंच तिला जगदंबा करून टाक.
त्याच्याशिवाय स्त्रीला शोभा आहे का?
खरंय खरंय.
स्त्री किती जरी झाली तर हळदी कुंकू नाही तर त्याला काय.
द्या वहिनी, धर मग मी बंद कर, बंद कर ना.
तुला खायचं?
चल का दीदी, येऊ का?
हो, या या.
कविता ये तू नक्की हा.
हो हो हो, Bye bye.
चल दादा, बाय. धन्यवाद भाऊ, खूप छान डेकोरेशन केलं होतं, मस्त पूजा मांडली, छान आहे.
Thank you, thank you, thank you.
चला.
हे करा, हे काय करतो?
तर इथं बाप्पासाठी ना पिल्लूनी छान मोदक बनवलेले. तर पिल्लू कसले मोदक बनवले बाई हे?
चॉकलेटचे ते.
चॉकलेटचे मोदक बनवले पिल्लूनी, हे बघा,
ओरिओचे बिस्किटांचे आणि वरून
ओरिओ बिस्किट.
ओरिओ बिस्किटांचे.
चॉकलेटचा फ्लेवर.
हा, थांब बिरू बाप, थांब बिरू.
गिरू थांब ना गिरू, आणि गिरूला गिरू थांब ना बाई. हे बा गिरूला आहे ना लगेच मोदक पाहिजे.
बापाचा बापाची आरती झाली का मग तुला मोदक दिले सगळे.
ओरिओ बिस्किटचे खूप छान मोदक केले.
मी दाखवायचंच नव्हतं पहिले, तिकडे येड्यावानी करतो.
आता आम्ही आरती करतो.
थांब ना पेलू, थांब ना, द्यायची द्यायची हा पेलू तुला.
गिरू थांब ना गिरू.
थांब थांब थांब.
फोन घेते, खाली फोन घेते.
पिल्लूने मोदक बनवले, पण मग गिरूने आरती पण करून देत नाही तिला, लगेच मोदक खायचे. आम्ही पटकन मोदक करून देतो आणि गिरूला आहे ना आरती आरती आम्ही पटकन आरती करून घेतो आणि गुरुला मोदक खायला देतो. तर चल तुम्ही पण या आरतीला.
गणपती बाप्पानी खाल्ले खाल्ले गणपती बाप्पांनी खाल्ले.
मोदकची रेसिपी मग तुम्हाला दाखवलाही नाही, कारण आहे ना एवढं ॲडजस्ट होत नाही, पिलूला जॉब पण असतो. तर आता आम्ही आरती करतो.
घे ना, ते पण घे गणेश.
या आरतीला गणपती बाप्पा मोरया. सर्व कार्येषु सर्वदा सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ कंठी शोभे जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन चित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशोरा, ऋणझुनती पुरे चरणी घागरिया, दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे कामना पुरती जय देव जय देव.
सुख करता दुःख हरता वार्ता सर्वांगी कंठी
लंबोदर पीतांबर फणिव त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे कामना पुरती जय देव जय देव. कर्पूर गौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि. घालीन लोटांगण वंदिले चरण, डोळ्यांनी पाहिन रूप तुझे, प्रेमे अलिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन मने नम. तुम्ही हो माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधू सखा त्वमेव विद्या ब्रह्मणं तुम्ही हो, तुम्ही हो सर्वं मम देव.
त्वमेव
काय
गरीब गरीब पाहते का कशी म्हणते दे ना.
थांबा आधी. हं, घे.
घे करू.
गिरू.
घे.
नीट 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 घे ना बाई.
दोन्ही हाताने घे. बाप्पाला नमस्कार कर, पहिले नमस्कार कर. हां, जय जय बाप्पा.
राम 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 राम.
हां, मग खा.
ती म्हणते राम राम.
पिल्लू मला पण दे प्रसाद. तर इथे पिल्लूने मस्त मोदक बनवले. आता मोदक किती मी पिल्लू द.
तुम्ही सगळ्यांना घ्या मोदक.
ओके, चला तर मग अशा प्रकारे आम्ही गौरी गणपतीच्या हळदी कुंकाला गेलो, प्रसाद घेत घेतला तिथे. कुलकर्णी त्यांनी खूप आग्रह केला जेवायला, पण जेवण आम्ही काही केले नाही, कारण पिल्लूचा जॉब होता. आणि घरी आलो, आरती वगैरे झाली. पिल्लूनी बिस्किटचे, ओरिओ बिस्किटचे मोदक बनवले होते तिने. चालू चालू बनवले, पण खूप छान लागले खायला. तर म्हटलं याची पण रेसिपी आपण नक्की शेअर करू. आज काही रेसिपी केली नाही, कारण त्यांचे मोदक करायचं काम चालू होतं, माझं दुसरं काम चालू होतं. त्यांनी पटकन रोहिणीने आणि पिल्लूनी दोघांनी मिळून मोदक केले.
तर मी याची रेसिपी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.